ही निवडणूक कुणा व्यक्तीला आमदार करायची निवडणूक नाही, ही निवडणूक कुणा पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला, भागाला, शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे. पुढच्या पाच वर्षाचं या प्रांताचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. आणि ती महाराष्ट्र धर्माची पताका घेऊन आज लीनाताई गरड विधानसभेसाठी उभा आहे, मशाल घेऊन उभा आहे. त्यांना या शहराच्या विकासासाठी, पनवेल विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम. मला प्रश्न असा पडला होता की सगळं झालं असेल, अनेक योजना या सरकारनं गेल्या अडीच वर्षात राबवल्या, नुसत्या योजनाच योजना आहेत सगळ्या. पताका घेऊन आज लीनाताई गरड विधानसभेसाठी उभा आहे, मशाल घेऊन उभा आहे. त्यांना या शहराच्या विकासासाठी, पनवेल विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम.
मंगेशजी,
आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे. या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्माननीय लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यांची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल आमची मत आहे.
ते जनतेची दिशाभूल करतायत. खरं तर त्यांच्याकडे जो सिम्बल आहे तो कुठला आहे? शिट्टी. म्हणजे ती कुठला अधिकृत सिम्बल नाहीच आहे. तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजा पाहिजे, तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे. जर सिम्बल नसेल त्यांच्याकडे तर ते ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार?
काही शहरामध्ये तर तुमचा प्रचार सुरू आहे, पण ग्रामीण भागात विशेष कसं लक्ष देणार प्रचार करा? कारण
आणि आपण जवळपास साठ ग्रामपंचायती जे आहेत महापालिका क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, तिथं संपूर्णपणे आपला दौरा जसं झालेला आहे. कालच आम्ही रामदास भाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत. तर खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे. जे आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे, त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार आहे.
आपण वचननाम्यामध्ये जी खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे, आपले पती पोलीस खात्यात आहे, पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघरमधला किंवा पनवेलमधला क्राईम जसं वाढलेला आहे त्याबाबत काय वचननाम्यामध्ये आपण दिलेलं नाही मुद्दा, जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का?
जाणून कारणच नाहीये. माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्स विक्री करणारे पकडून दिलेला आहे, त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे. पण जाहीरनाम्यामध्ये खूप विषय आपले आहेत, भरपूर विषय आहेत, तो खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल, लेंदी होईल. आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे. ह्याच्यात असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ, म्हणजे हे करू, असं अर्थ होत नाही.
तर या
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांचे रेकॉर्डेड व्हॉइस मेसेज येत आहेत, बाळाराम पाटील यांना शेट्टी यांना मतदान करा. या संदर्भात आपण पुढे आता काय करणार आहोत?
खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात. त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन हजार चौदा साली, तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं. तोच तोच प्रकार इथेही होतो आहे. त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे. त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे, स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे, म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात. पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही, इथं जे सत्तर टक्के बाहेरून आलेली जनता आहे, मतदार आहे, त्यांचाही अपमान आहे आणि कट्टर शिवसैनिकांचा पण अपमान आहे.
तर या ठिकाणी सहा लाख चौतीस हजार मतदार आहेत टोटल. यापैकी तुम्हाला किती मतदान होईल असं तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण मतदारसंघ फिरल्याच्या नंतर?
आपल्याला माहीत असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे. रिक्षा युनियन असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलन असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एक मराठा एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे, याचा मला ठाम विश्वास
रायगड पनवेलमध्ये.
मागील
नाही. कारण मला आधी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील, त्या मतांना त्या त्याचे जे मतदार आहेत, जनता आहे, ती आपल्याला आपल्यासोबत आहे,
नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो, म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत आहे. कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे. महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गरड असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत, त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे.
ते आपल्यासोबत. पाठिंबा
ताई, तुम्ही आता म्हणाला
सांगितल्याप्रमाणे गेले अकरा वर्ष झाले मी आज कॉलनी फोरममध्ये काम करते. आपण विविध इथं कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो, स्पोर्ट फेस्टिवल आपण इथे केलेले आहेत. जनतेला माहिती आहे की कॉलनी फोरमचं काम काय आहे.
आतापर्यंत आम्ही जे समस्या इथले जे रिक्षा असतील, फेरीवाले असतील, त्यांच्यासोबत आम्ही कायम काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे.
ओके.